बाहेर पडलो या. आता कोंबडा कोंबडी आणायला खाटक्या मंडईत चालू या. तिथं आता गावठी कोंबडा कोंबडी घेणार आणि मग इकडे येणार. आणि आम्ही गाडी ठरवल्या तुमची पोलिसाची, पोलिसाच्या गाडीत आम्ही इकडे जाणार दुपेश्वरला.
मग कसं वाटतंय?
मग बरं वाटतंय आता.
आणि हा ए मंडळी, कसा हायसा, बराय का? तर आज विशेष दिवस आहे आमच्यासाठी, कारण की पूर्ण परिवार एकत्र येतो या दिवशी आमचा आणि खूप मज्जा धमाल असत्या. पण विषय असा आहे, जरा पावसाळी वातावरण झाले त्यामुळे जरा टेन्शन आहे. मजेत काय आमच्या विघ्न यायला नको. तर बघूया पुढे, चला कसं आहे काय आहे.
तर हे पहा, इथं आमच्या घरच्या लेडीज सगळ्या कामं
त्याच्यातलं दही काढ.
काय ग?
करायल्यात, तिघी लेडीज.
पिशवीत दाखवा, आपण सगळं सामान ठेवलेलं ते ठेवायला पाहिजे ना त्याच्यात.
हा हा. आणि ते दुसरं
फक्त दही काढ त्याच्यातलं.
इथं बघा, हे चपात्या करायच्या चालू आहेत सगळ्यांच्या.
भातावर घालायचं.
Good morning.
Good morning.
केस.
साहेब पण आलेले आहेत.
अरे.
अचानक घेतल्यामुळं आई साहेब जरा दचकलेले आहेत तिथं. तर चला,
बाहेर पडलो या. आता कोंबडा कोंबडी आणायला खाटक्या मंडईत चालू या. तिथं आता गावठी कोंबडा कोंबडी घेणार आणि मग इकडे येणार. आणि आम्ही गाडी ठरवल्या तुमची पोलिसाची, पोलिसाच्या गाडीत आम्ही इकडे जाणार दुपेश्वरला.
मग कसं वाटतंय?
मग बरं वाटतंय आता.
दिवस स्पेशल असतोय आपल्या सगळ्यांसाठी. एक मजाच वेगळी आहे या दिवसाची, कारण की सगळा परिवार एकत्र असतोय विशेष म्हणजे.
होय.
आणि सगळे धमाल, लहान बच्चा पार्टी पासनं पार आमच्या सगळे बुजुर्गांपर्यंत सगळेजण एकत्र असतोय आम्ही.
बर.
तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोला की प्रतीकराव.
<laughs>
हा
कोंबड्या आल्यात सगळ्या.
या लागला आता. आज आहे का बघून ये.
ही आमचे अंकल हे घेऊन जातात आम्हाला.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज कोंबड्या घ्यायला आलेलो आहे. बघू कशा कोंबड्या मिळतात. आणि त्यांच्या पाठोपाठ आमचे मोठे बंधू माननीय श्री prashantvhatkar. जेवण झाल्यावर त्यांना एक नारळ, श्रीफळ आणि शाल देऊन आपण सत्कार करणार आहे.
आणि पुष्पगुच्छ पण पाहिजे.
हा, त्याला एक लेग पीस ज्यादा देणार जर चिकन चांगलं भेटलं तर.
त्यानंतर आमचे काकाश्री यांचा सुद्धा सत्कार केला जाईल. त्यानंतर सगळ्यात शेवट आम्ही.
मी पण असं विचार येतो. हा.
किती पाहिजे?
कसं लावलंय का तरी?
450.
हे बघा, आपल्याला किती घ्यायचे ते सांग. कमी करून देतात आपण.
हो.
जे 1 किलो आहे द्या.
काय बोला की दादा.
1 किलो, 1 किलो.
1 किलो आहे.
एक किलो चढ दादा.
आम्हाला कसं एक कोंबडा कोंबडी बाकी कोंबडी 7 टोटल.
7 कोंबडी किती लागणार?
कोंबडं 6.
6.
हा, आणि एक कोंबडी.
कोंबडी कोंबडी देतो तुम्हाला कुठली तुम्ही कोंबडी आहेत माझ्याकडे सगळी.
यांच्याकडे कोंबडं घेऊया.
हां,
कोंबडी एक जाताना देऊया आपण.
काय देतो तुम्हाला याला लागले किती नाही ते बोला.
तुम्ही बोला हो.
मी सांगितलं तुम्हीच बोला, असं देतो म्हणून घेतो मी.
किती तुम्ही 450 सांगा.
450 म्हणजे 500 म्हणलं नाही काय.
प्रशांतने तुमच्यासाठी काय बोललं तर सांगितलं. 300 रुपयाला द्या.
तुमचे राहून दे माझे राहून 350 रुपये द्या.
300 बरोबर आहे. नाही नाही नाही, 300 फायनल करा.
300 द्या.
तुमच्या नाही खरेदी नाही दादा.
होते हो दादा, होते.
झाल्यावर न्या जावं म्हणलं.
नाही होणार की.
क्रॉस आहे, क्रॉस किती गावठी 700 800 रुपये आहे की तिथे कोपऱ्यावर 800 900 रुपये सांगतो.
आहे की म्हणूनच तुमच्याकडे आलो मारा. मी चाललो यात्रेत.
मग मी सांगितले तुम्हाला 350 शेवट करा.
300 फायनल करा. नाही, 300 करा.
तुमचे राहून 325 द्या पैसे. चला आता काय बोलत बसू नका.
अहो दादा, स्टाफ आहे मी या डिव्हिजनलाच आहे. आम्ही दोघं पण आम्हाला माहित आहे काय आहे काय नाही.
अच्छा होईल की दादा, आम्हाला पण 10-5-50 रुपये राहायला पाहिजे. आम्ही पण बांबड्याच आलोया.
नाही राहायला पाहिजे म्हणून सांगायला. 300 योग्य दर लावला, आम्ही काय कमी जास्त काय केलेलं नाही तुम्हाला.
300 नाही,
तुमचं पण नुकसान नाही, आमचं पण नुकसान नाही.
325 द्या.
300 फायनल केले बघा. आता काय बोलणं काय कशा सकाळ सकाळचं हे आहे. व्यवहार होते तुमचा पण व्यवस्थित, आमचा पण व्यवस्थित.
ए मादी
काळे कोंबडा आहेत का बघा जरा, काढा त्यातले.
कसलं
तिसरी आहे, तिसरी आहे. जरा मोठी मोठी बघून काढा.
तुमच्या हाताने घ्या, कुठला पाहिजे एक लेवलच सगळं
एक लेवलची जास्त
वजन बघू दे हो. वजन तर पाहिजे की.
नाही, एका ह्याच्यातली जास्त होती.
जायला. एक एक चौकात झालं गेलं म्हणजे पाय आधी माझं दुखते धरतात.
झाले की 5 दादा.
पाच सहा पाहिजे ना.
हा बघा इथे होतं की शाळा.
टाका ते. नको असेल तर टाका.
हा तो की
तुम्ही हातात घ्या आणि होती हातात घ्या.
ते घ्या की का ते काय झालं?
तू जाड आहे जास्त.
बघा
नाही, तुम्ही सांगा, हे घ्यायचं हे घेऊया.
घे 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 घे.
हा
सांग.
घेऊ दे का तो?
आपल्याला काय त्याच्या आतले ह्याच्याशी मतलब, कलर काय करायचं आपल्याला?
होय.
ते बाहेरच जाणार आहे.
आपण मलकापूरमध्ये कसं घेतलेलं भाग होतो का नाही?
जाणार नाही कुणी इथे.
हा?
जाणार नाही कुणी रे. मी त्या भागचाच आहे म्हणून म्हणलो.
हो, तिकडेच चाललो आम्ही. आम्ही धुकेश्वरला चाललो हो.
अच्छा अच्छा, दुसऱ्या तर ह्या वरती सोडते आणि तुम्हाला त्या वड्यावरती करायला.
वड्यावर यायला लागला.
किती झाली कोंबडं?
चालेल.
6,000.
माझी पाहिजे ना.
एक माझी
हे राजा, ठीक आहे, माझी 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 किती?
माझी नाही.
मी नाही माझे आणलेलं.
पिशवी दे बा.
किती वाढ? या, या, सांग.
कोंबडा पण त्याचा आणि पैसे होते. बाग बिळात लागला भाऊ.
लागला या सांग.
इथे ना.
तो आवाज कसं पडेल तिथं पडतंय हो.
होय होय, हा बाई तुम्ही पडतो. अजून 50 द्यायलाच पाहिजे.
ते आता ते जर द्यायला पाहिजे, माझा तर न्या जाऊ म्हणला.
एक खडक्याने एक घेऊन नाही शिजत नाही लवकर.
तर हे बघा आमचे छोटे बंधू
ठीक.
आता कोंबड्या घेतलेल्या आहेत आणि घराकडे पळालेले आहेत लवकर, कारण की पाऊस येत आहे जरा बारीक आणि अजून यात्रा व्हायची आमची चालू. तर यात्रा पावसाने सुरुवात झालेली आहे. <laughs> तर चला पहिला गाडीकडे जाऊया.
मलकापूरमध्ये कितीला सांगितलं तुझं कोंबडा?
मलकापूरला आपण 650 रुपयांनी काहीतरी करून घेतलं होतं कोंबडं, तर ते ओरिजिनल होते तो जरा
कोंबड. वेगळं ओरिजिनल होतं, बघितलं.
म्हणजे
बर्फ घ्यायला आलोय आणि पाऊस पडायला लागलाय.
जोरात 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 बोल. किती घेऊया?
की.
40 रुपये.
अजून आणला नव्हते ना.
और है वो.
80 रुपयाला म्हणला एवढा.
80 ला घेतलं, मला वाटलं 40 घेतलं.
तर एवढा पण बासच होतोय.
चालू आहे व्हिडिओ.
जोरात पाऊस यायला लागलाय.
त्यांना घरी जाऊन आहे ना हे करायला पाहिजे.